हॅलो नमस्ते. आज मी माझा अनुभव शेअर करता करता रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर झालं काय की सकाळी मला उठायला उशीर झाला आणि सकाळी माझ्या मुलाची शाळा असते सकाळची. तर प्रश्न हा पडलेला की नाश्ता आणि डबा मी एवढ्या कमी वेळात कशी बनवून देऊ. माझ्याकडे फार फार तर पाऊण तासच होता आणि घाई भरपूर होती, भाजीसुद्धा नव्हती फ्रीजमध्ये. तर मग मी त्याला नाश्त्यामध्ये गोड पोहे बनवून दिले आणि डब्यासाठी मी मसूर भात दिला. तर मसूर भात खरं तर मसूर मी आमटीसाठी भिजत ठेवलेले होते रात्री. तर म्हटलं इतक्या शॉर्ट नोटीसमध्ये हा मसूर भात सहज तयार होईल, तर त्याच्यामुळे मी तो बेत केला. तर हा भात दिसायला साधा जरी असेल तरी पुलावच्या जोडीला हा तोडीस तोड आहे, चवीला एक नंबर लागतो. आणि जे मी प्रमाण तुम्हाला दाखवणार आहे ते मिनिमम तुम्ही 3 माणसं सहज पोटभर खाऊ शकतात, दुपारचा असो किंवा सकाळी डब्यासाठी असो. तर दोन्ही डबे मी तुम्हाला दाखवले आहेत. सुरुवातीचा डबा मुलाचा होता, थोडासा टेम्पटिंग केलं का मुलंही आवडीने खातात. आणि दुसरं म्हणजे बाउलमध्ये काढून मी दाखवलं आहे जेणेकरून मी तुम्हाला सर्वांना दाखवू शकते. तर चला थेट रेसिपीला सुरुवात करूया आपण इथे. सर्वात प्रथम आपण इकडे एक वाटी वाडा कोलम घेतलेला आहे. हा वाडा कोलम जुना आहे त्यामुळे ह्याचा भात शिजल्यानंतर सुटसुटीत होतो. तुमच्याकडे ठेवणीतला कोणताही तांदूळ असेल तर तुम्ही वापरू शकतात, फक्त तो इंद्रायणी नसला पाहिजे. 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून बाजूला ठेवूया. आणि मी दुसऱ्या बाउलमध्ये इथे मसूर घेतलेत. मसूर आदल्या दिवशी स्वच्छ धुवून पाण्यात भिजत ठेवलेले होते. ह्याचं प्रमाण पण एक वाटीच आहे, समप्रमाण घेतलेलं आहे. तर हे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एकत्र मिक्स करून बाजूला ठेवायचं आहे. भिजत तांदूळ अजिबात ठेवायचे नाही आहेत, पटकन आपण वापरात घेणार आहोत. तर हे मिक्स केलं का फोडणीला टाकायला सोपं पडतं म्हणून मिक्स केलं, बाकी काही विशेष असं कारण नाही इथे. तर ह्याला व्यवस्थित कालून बाजूला ठेवून देऊया इकडे. आता फोडणीची तयारी करूया. तर कुकर घेतलाय, त्यामध्ये 3 ते 4 चमचे आपल्याला तेल घ्यायचे फोडणीसाठी. यामध्ये 2 तमालपत्र टाकायचे आहेत, एक दालचिनीचा तुकडा, एक चक्री फूल, 3 ते 4 काळी मिरी, 3 ते 4 लवंग आणि 3 ते 4 हिरवी वेलची, मसाला वेलची असेल तर तीही टाकू शकतात, आणि 1 चमचा जिरं टाकलेलं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जो कुठला मसाला असेल ना, खडा मसाला, तो तुम्ही टाका, असं गरजेचं नाही की हेच टाकायचं आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता 10 ते 12 आणि अर्धा चमचा हिंग टाकून 1 ते 2 मोठे कांदे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि फोडणीला टाकायचे आहेत. 2 मिनटं परतून घेतल्यानंतर आपण इथे ठेचा बनवला आहे. त्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि मूठभर कोथिंबीर टाकून ह्याचा ठेचा बनवून आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. छान झालं भाजून की त्याच्यावरती 1 ते 2 टोमॅटो कापून टाकायचे आहेत. ते पटकन शिजण्यासाठी चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे परत. व्यवस्थित एकजीव झालं की यामध्ये आपण सालासकट मध्यम आकाराचे 2 बटाटे कापून टाकले आहेत. सालामध्येच जास्त फायबर असतं, त्यामुळे सालासकटच टाका फोडणीला. यामध्ये 1 ते 1.5 चमचा आपल्याला लाल तिखट टाकायचा आहे, कोणताही ठेवणीतला मसाला चालेल. आणि एक मोठा चमचा बिर्याणी मसाला टाकायचा आहे. तुमच्याकडे बिर्याणी मसाला नसेल तर धणा जिरा पूड आणि गरम मसाला टाकला तरीही चालेल. तिखट किती खातात त्याप्रमाणे मसाल्यांचा अंदाज घेऊन टाका. यावरती मसूर आणि तांदूळ टाकायचे आहेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि आपण 2 वाट्या म्हणजे 1 वाटी तांदूळ आणि 1 वाटी मसूर त्याप्रमाणे 3 वाट्या भरून पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे अंदाज घ्या मिठाचा, मीठ थोडं जास्तच टाकायचं नेहमीपेक्षा, भाताला नाहीतर इतर वेळेला लागत नाही. आणि झाकण बंद करून हाय फ्लेमवरती 2 शिट्ट्या काढून घ्यायचं आहे. पूर्ण थंड झाला कुकर का नंतरच उघडायचं आहे. आणि छान असा बघा निघाली आहे, छान अशी वाफ निघाली आहे बाहेर, व्यवस्थित शिजलाय, छान मीठ मसाला लागला आहे आणि अजिबात खाली भात लागलेला नाही. तर खूप सोपा झटपट बनणारा हा मसूर पुलाव तुम्ही करून बघा. सोबत ह्याच्या काकडी द्या आणि गाजर द्या कच्चं सलाड म्हणून, आणि एन्जॉय करा दुपारच्या जेवणामध्ये किंवा सकाळच्या डब्यामध्ये. आणि मला सांगा कशी झाली आहे रेसिपी. तोपर्यंत बाय बाय.